रश्मी चंद्रशेखर घोडे, नागपूर येथील रहिवासी. त्यांना मागील वीस वर्षांपासून सांधेदुखीचा त्रास होता. त्यांच्या सांध्यात आकडण आणि शरीरात सूज होती, ज्यामुळे त्यांना चालणे फिरणे देखील कठीण झाले होते.
मी रश्मी चंद्रशेखर घोडे, रमणा मारुती मंदिर, नागपूरला राहते. मला वीस वर्षापासून त्रास होता आर्थरायटिसचा. आर ए फॅक्टर माझं पॉझिटिव्ह होतं आणि खूप आकडण, शरीरामध्ये सुजन राहत होती, चालणं फिरणं मुश्किल होतं. खूप औषध घेतलं मी वीस वर्षापासून. इतके डॉक्टर फिरले की खूप.
त्यांनी अनेक डॉक्टरांकडून उपचार घेतले, पण कुठूनही आराम मिळाला नाही. त्यांना मॉडर्न होमिओपॅथीची माहिती मिळाली आणि तिथे त्यांनी उपचार सुरू केले.
शरीरामध्ये स्वेलिंग खूप होती आणि पूर्ण बॉडीमध्ये दुखणं खूप होतं, सर्व जॉईंटमध्ये, आणि अकडण तर खूपच राहत होती. मी सकाळी उठू शकत नव्हती, मला कोणीतरी असं बेडवर उचलून ठेवत होतं. त्याच्यानंतर आता सरांचं औषध घेतलं तीन महिन्यापासून, मला पुष्कळ आराम आहे. फिफ्टी पर्सेंट तरी आराम आहे आणि आता खूप चांगलं वाटतं असं.
मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केल्यानंतर रश्मीजींच्या तब्येतीत केवळ तीन महिन्यात खूप सुधारणा झाली आहे. त्यांची सांधेदुखी आणि अंगावरील सूज कमी झाली असून त्या आता पूर्वीप्रमाणे चालू फिरू शकतात. आता रश्मीजी निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.